Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. बॉलिवूड अभिनेता रणबीर कपूर सध्या त्याच्या ॲनिमल या सिनेमामुळे चर्चेत आहे. बॉक्स ऑफिसवर हा सिनेमा धमाकेदार कामगिरी करतोय. अशातच अभिनेत्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये रणबीर क्रिसमसचा केक कट करताना जय माता दीचा जयघोष करताना दिसतोय. रणबीर कपूरच्या अभिनयाचं सर्वत्र कौतुक होतंय. क्रिसमसच्या निमित्ताने रणबीर आणि आलियाने आपली लेक राहाचा चेहरा रिव्हील केलाय. रणबीर आणि आलियाच्या लेकीला पाहण्याची चाहत्यांना उत्सुकता होती. अखेर आता लेकीची पहिली झलक त्यांनी चाहत्यांसोबत शेअर केली. राहाच्या गोंडसपणानं सर्वांचं लक्ष वेधून घेतले. दरम्यान क्रिसमसचा केक कट करताना जय माता दीचा जयघोष केल्यामुळे रणबीरला मात्र ट्रोल करण्यात आले. अभिनेता सलमान खानचा आज 58वा वाढदिवस आहे. त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याचे कुटुंबीय आणि बॉलिवूडमधील सर्व सेलिब्रिटी त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करतायत. सलमान खाननं त्याचा वाढदिवस त्याची बहीण अर्पिता खान शर्माची मुलगी आयतसोबत साजरा केलाय. काल रात्री सलमान खानने त्याची भाची, मित्र आणि कुटुंबियांसोबत वाढदिवस साजरा केला. त्याच्या बर्थडे सेलिब्रेशनचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. छोट्या पडद्यावरील प्रसिद्ध अभिनेत्री रुबीना दिलेक आणि अभिनेता अभिनव शुक्ला हे आई बाबा झाले आहेत. रुबीनानं जुळ्या मुलींना जन्म दिलाय. नुकतेच अभिनव आणि रुबीनानं त्यांचा जुळ्या मुलींचा फोटो चाहत्यांसोबत शेअर केले आहेत. हा फोटो शेअर करून रुबीना आणि अभिनव यांनी त्यांच्या बाळांच्या नावांची माहिती देखील चाहत्यांना दिली आहे. रुबीनानं सप्टेंबरमध्ये तिच्या प्रेग्नन्सीची घोषणा केली होती. रुबीनानं एक महिन्यापूर्वी जुळ्या मुलींना जन्म दिलाय. या फोटोमध्ये रुबीना आणि अभिनव हे त्यांच्या मुलींना घेऊन बाल्कनीमध्ये उभे आहेत असं दिसत आहे. बॉलिवूडचा भाईजान अशी ओळख मिळवलेल्या सलमान खानचा आज 58वा वाढदिवस आहे. सिनेमांमधून अभिनयाची दबंगिरी करत भाईजानने प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं. त्याचे लाखो चाहते आहेत. भाईजानच्या स्टाईलची चाहत्यांना भुरळ पडते. आज त्याच्या वाढदिवशी चाहत्यांनी सोशल मीडियावर शुभेच्छांचा पाऊस पाडलाय. मराठमोळा अभिनेता रितेश देशमुखनेही सलमानला हटके शुभेच्छा दिल्यात. रितेशने त्याच्या इंस्टाग्रामवरून जेनेलिया, सलमान आणि त्याचा एक फोटो शेअर करत भाईजानसाठी खास पोस्ट लिहिली. ही पोस्ट शेअर करत रितेशने सलमानला खास शुभेच्छा दिल्यात. भाऊ, ज्याच्यावर मी प्रेम करतो, तुझं आयुष्य प्रेम, आनंद आणि हास्याने भरलेलं असावं. आज तुझ्या वाढदिवशी आणि इतर दिवशी मी तुझ्यासाठी प्रार्थना करतो, असं रितेशने पोस्टमध्ये म्हटलंय. त्याच्या या पोस्टवर सलमानच्या चाहत्यांनी देखील कमेंट केल्यात.
बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खानचा डंकी आणि दाक्षिणात्य सुपरस्टार प्रभासचा सालार हे सिनेमे प्रेक्षकांच्या भेटीला आलेत. बॉक्स ऑफिसवर हे सिनेमे धमाकेदार कामगिरी करतात. या दोन्ही सिनेमांनी बॉक्स ऑफिसवर चांगलाच धुमाकूळ घातलाय. डंकी या सिनेमानं बॉक्स ऑफिसवर फक्त 140.20 कोटींची कमाई केली, तर दुसरीकडे सालार या सिनेमानं 278.90 कोटींची कमाई केली. त्यामुळे बॉक्स ऑफिसवर प्रभासच्या सालारचा बोलबाला पाहायला मिळतोय. आता शाहरुख खान प्रभासचा रेकॉर्ड मोडणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Gossip कलामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.